कवितेचे नाव आहे व्यथा गृहिणींची. ऐका जनो कथा गृहिणींची, जाणून घ्या व्यथा त्यांच्या आयुष्याची. ऐका जनो कथा गृहिणींची, जाणून घ्या व्यथा त्यांच्या आयुष्याची. सर्वांच्या आधी तिला उठायचं असतं. आंघोळीपासून चहा नाश्त्यापर्यंत सर्वांचंच आवरायचं असतं. सर्वांच्या आधी तिला उठायचं असतं. आंघोळीपासून चहा नाश्त्यापर्यंत सर्वांचंच आवरायचं असतं. सकाळी सर्वांचीच घाई असते. नवऱ्याचा डबा, मुलांची क्लासची तयारी असते. सासूची देवपूजा, सासऱ्यांची औषध घेण्याची वेळ असते. सकाळी सर्वांचीच घाई असते. नवऱ्याचा डबा, मुलांची क्लासची तयारी असते. सासूची देवपूजा, सासऱ्यांची औषध घेण्याची वेळ असते. भानही राहत नाही अशा वेळी तिला स्वतः चहा घेण्याचं, कारण सगळं तिचं लक्ष असतं सर्वांना सगळं हातात देण्याचं. भानही राहत नाही अशा वेळी तिला स्वतः चहा घेण्याचं, कारण सगळं तिचं लक्ष असतं सर्वांना सगळं हातात देण्याचं. स्वयंपाक पाणी, धुनी भांडी, कचरा लादी सगळं तिलाच आवरायचं असतं. अंगात कणकण असेल तरी घर सारं सावरायचं असतं. स्वयंपाक पाणी, धुनी भांडी, कचरा लादी सगळं तिलाच आवरायचं असतं. अंगात कणकण असेल तरी घर सारं सावरायचं असतं. दुपारचं सगळं आटोपलं की संध्याकाळचा चहा होतो. मुलांचा अभ्यास घेता घेता रात्रीचा स्वयंपाकही करायचा असतो. दुपारचं सगळं आटोपलं की संध्याकाळचा चहा होतो. मुलांचा अभ्यास घेता घेता रात्रीचा स्वयंपाकही करायचा असतो. रात्रीचा पसारा आवरून सर्वांचं अंथरूण टाकायचं असतं. जर कोणी आजारी पडलं तर रात्रीचा दिवसही करायचं असतं. रात्रीचा पसारा आवरून सर्वांचं अंथरूण टाकायचं असतं. जर कोणी आजारी पडलं तर रात्रीचा दिवसही करायचं असतं. सर्वांचा आवरता आवरता स्वतःचं दुःख अनावर होतं. रात्री उशी ओली चिंब होते, कारण डोळ्यातील पाणी आपोआप गळायला लागतं. सर्वांचं आवरता आवरता स्वतःचं दुःख अनावर होतं. तेव्हा रात्री उशी ओली चिंब होते, कारण डोळ्यातील पाणी आपोआप गळायला लागतं. बिनपगारी फुल अधिकारी अशीच तिची अवस्था असते. चोवीस तासाची ड्युटी करूनही प्रेमाच्या पगारासाठी भुकेलीच राहते. बिनपगारी फुल अधिकारी अशीच तिची अवस्था असते. चोवीस तासाची ड्युटी करूनही प्रेमाच्या पगारासाठी भुकेलीच राहते. चोवीस तासाची ड्युटी करूनही प्रेमाच्या पगारासाठी भुकेलीच राहते. प्रेमाच्या पगारासाठी भुकेलीच राहते. काव्यरसिक हो, कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.